नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू आगर (बस डेपो) चक्क आमदार विनोद निकोले बस चालवून नवीन बसचे केले उद्घाटन. राप महामंडळ डहाणू आगरमधील सोळा बस या अत्यंत जुने असून डबईला आल्या असल्यामुळे लाभपाल्याच्या वाहतुकीस अनेक अडचणी निर्माण होत होत्या. तसेच मानवी विकास योजनेअंतर्गत देण्यात आलेल्या चौदा बस डहाणू व तलासरी दोन्ही तालुक्यातील वापरले जात असल्यामुळे अनेक गावांना व लाभपाल्यासाठी वेळेस बस सेवा उपलब्ध होत नसल्याचेही निदर्शनात आले होते. म्हणून आमदार साहेबांनी फेब्रुवारी महिन्यात बजेटचे अधिवेशनात पंचवीस बसची मागणी केली होती, परंतु आज डहाणू डेपोला पाच बस उपलब्ध झाल्या आहेत. म्हणून दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी डहाणू विधानसभा कॉम्रेड विनोद निकोले यांच्या हस्ते नवीन पाच बसचे अति उत्साहात केक कापून उद्घाटन करण्यात आले. तसेच आमदार साहेबांनी स्वतः बस चालवून एक वेगळा ठसा उमटवला व बस डेपोच्या समस्या सुद्धा जाणून घेतल्या. याप्रसंगी माकपा तालुका सेक्रेटरी कॉम्रेड रडका कलांगडा म रा किसान सभा कार्याध्यक्ष तथा ठाणे पालघर अध्यक्ष कॉम्रेड चंद्रकांत घोरखना, कुशल राऊत, तन्मय बारी, वासू दुबळा, डहाणू डेपोचे अधिकारी अजित अवतार साहेब, राजू पाटील साहेब व ड्रायव्हर, कंडक्टर व कार्यकर्ते उपस्थित होते. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाचे रिपोर्टर.
हा, त्याचे टक टकाटक. चला नारळ फोडा. व्हिडिओ नाही, फोटो काढायचा. नाही नाही, व्हिडिओ बरा पडतो. फोटो.